छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. तर आजचा जो लेक्चर असणार आहे, आजचा जो छोटासा व्हिडिओ असणार आहे, तर हा सर्व शिवभक्तांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि खास करून पालकांसाठी असणार आहे. तर 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या सर्वांच्या जे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा हा जन्मदिवस आणि त्या जन्मदिवसानिमित्त काही विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एक खूप महत्त्वाचा मेसेज हा येथे देऊ इच्छितो. तर बघा, याच्यामध्ये जर माझ्याकडून काही चुकलं तर मला माफ करा. हा पहिलाच प्रयत्न आहे अभ्यासाव्यतिरिक्त दुसरं काहीतरी बनवण्याचा. आणि आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा आणि मला काही सजेशन असतील तर द्या. तर मित्रांनो, इसवी सन 1665 साल छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला. बघा, ही अशा पद्धतीने पुरंदरचा तह झाला आणि औरंगजेबाने पाठवलेल्या प्रचंड मुघल सैन्यापुढे महाराजांना नाईलाजाने 23 किल्ले, किती? 23 किल्ले व 4 लाख होनचा प्रदेश द्यावा लागला आपल्याला. ठीक आहे, प्रदेश द्यावा लागला. आता अनेकांना वाटले आता संपलं, स्वराज्याची ताकद कमी झाली. किल्ल्याचे दरवाजे मुघलांच्या ताब्यात गेले, किल्ल्यांचे दरवाजे मुघलांच्या ताब्यात गेले, स्वराज्य जणू खचल्यासारखं दिसत होतं. महाराजांना आग्र्याला जावे लागले. परिस्थिती कठीण होती, पण एक गोष्ट मात्र ढळली नाही, ती म्हणजे कोणती? तर ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्मविश्वास. तर तसाच आत्मविश्वास आपल्यामध्ये पाहिजे, महाराजांनी इतका नाही पण थोडासा तरी आत्मविश्वास आपल्यामध्ये पाहिजे. मग ते म्हणाले, किल्ले गेले म्हणजे स्वप्न गेले असे नाही, वेळ आली की आपण ते परत मिळवू. आणि तसंच झालं. त्यानंतर लगेच शिवाजी महाराजांनी रणनीती आखली आणि इसवी सन 1670 नंतर महाराजांनी नव्या जोमाने मोहिमा सुरू केल्या. स्वराज्याचे सरदार नव्या उमेदीने उभे राहिले. तानाजी मालुसरे यांनी प्राणाची बाजी लावून सिंहगड किल्ला जिंकला. पुरंदर किल्ला, लोहगड किल्ला, माहुली किल्ला असे अनेक किल्ले पुन्हा स्वराज्यात सामील झाले. ज्यांना वाटत होतं सगळं संपलं, त्यांना इतिहासानंच उत्तर दिलं. विश्वास, चिकाटी आणि धैर्य असेल तर हरवलेलं साम्राज्यही परत मिळतं. महाराजांच्या निधनाच्या वेळी स्वराज्यात सुमारे 240 ते 300 किल्ले होते. हरवलेले वैभव त्यांनी केवळ परतच मिळवलं नाही तर ते अधिक वाढवलं. तर हाच आत्मविश्वास आपल्याला आपल्या विद्यार्थ्यामध्ये, आपल्या मुलामध्ये दाखवायचा आहे. तर बघा, या इतिहासातून आपल्याला काय संदेश मिळतोय. आज एखाद्या विद्यार्थ्याला कमी गुण मिळाले, परीक्षा अपयशी ठरली, तर काही पालक ताबडतोब निराश होतात, त्यांचा विश्वास डळमळीत होतो. पण लक्षात ठेवा, 1665 मध्ये स्वराज्याचे 23 किल्ले गेले, पण 1670 नंतर तेच किल्ले परत मिळाले. तसंच आज कमी गुण म्हणजे कायमचं अपयश नाही, तो फक्त पुरंदरचा तह आहे, शेवट नाही.
पालकांनी विद्यार्थ्याच्या पाठीशी ठाम उभं राहावं, त्यांच्यावर विश्वास ठेवावा, कारण योग्य वेळ, मार्गदर्शन आणि आत्मविश्वास मिळाला तर तो विद्यार्थीही स्वतःचं साम्राज्य नक्की उभा करेल. इतिहास सांगतो, विश्वास असेल तर हरवलेलं यश पुन्हा जिंकता येतं. तर हे खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. येणाऱ्या परीक्षांसाठी तुम्हाला खूप खूप बेस्ट ऑफ लक. आणि जरी थोडेसे मार्क कमी पडले, इकडं तिकडं झालं तरी आपला आत्मविश्वास डळमळीत होऊन देऊ नका. पुरंदरचा तहानुसार तो विसरून जावा. 23 किल्ले गेले तर आपण 300 जिंकून दाखवू, हा आत्मविश्वास आपल्यामध्ये पाहिजे आणि आपण तेच करत आहोत, तेच करून दाखवणार आहोत. तर येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांना खूप खूप शुभेच्छा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तही सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.